प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक बूथवर, मी मगाशी पण मी तेच हे करत होतो की ऑब्जेक्शन ज्यावेळेला घ्यायचं असेल, ज्यावेळेला तुम्हाला खात्री नाही की हा मतदार आपला नाही, तुमच्या बूथ एजंटकडे दोन दोन रुपयाच्या नाण्यांची गठ्ठी देऊन ठेवा, म्हणजे पाच पाचशे नाणी देऊन ठेवा दोन रुपयाची, कारण ऑब्जेक्शन घ्यायला दोन रुपयाची फी लागते आणि खिशात सुट्टे नसतात. तो तिथला अधिकारी म्हणतो दोन रुपये दहा रुपयाची नोट दिली तर तो म्हणतो माझ्याकडे चिल्लर नाहीये परत द्यायला. दोन दोन रुपयाच्या कॉईन जवळ ठेवा आणि त्यांच्या प्रत्येक मतदारावर मतदारावर ऑब्जेक्शन घ्या, खरा असो का खोटा, प्रत्येक मतदारावर ऑब्जेक्शन घ्या. याच पद्धतीने यांना नामोहरम करता येईल, यांच्याच पद्धतीने. पण हे सगळं करण्यासाठी मुळामध्ये जी इच्छाशक्ती लागते ती इच्छाशक्ती आपल्यात आहे का? आपण लढणार म्हणजे कसे लढणार? आपण फक्त घोषणा द्यायला जाणार आहोत का? आपण एक विजन घेऊन जाणार आहोत की नाही? हे सगळं खूप महत्वाचं आहे. त्यामुळे हा जो आजच्या शिबिराचा जो टायटल दिलेला आहे लक्ष, तर लक्ष म्हणजे तुमचं लक्ष कुठे आहे, लक्ष कोणीकडे आहे असं नाही. लक्ष म्हणजे तुमचं ध्येय काय आहे. आणि ध्येय ही फक्त महानगरपालिका किंवा फक्त वॉर्ड जिंकाची नाही आहे. याचं अंतिम ध्येय हे या देशातली लोकशाही टिकवणं, या देशातल्या नागरिकांना मिळालेलं स्वातंत्र्य टिकवणं, या देशाची धर्मनिरपेक्षता टिकवणं, हे अंतिम महत्व याच्यातलं असलं पाहिजे. तरच हा जो भस्मासूर उभा राहिलाय.